मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्रीयुत नितीन नाना भोसले या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासोबत आमचे परमित्र आणि क्रीडा शिक्षक राजाभाऊ निंबाळते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आपला सन्मानतर्फे मी मनापासून स्वागत करतो. नानांना विनंती करतो, दोन शब्द बोला.
साप्ताहिक सन्मान न्यूजचा 26 मे रोजी वर्धापन दिन होता. नेमकं त्या दिवशी मी नाशिकमध्ये नव्हतो, मुंबईला होतो, त्यामुळे त्यांना शुभेच्छा द्यायला येऊ शकलो नाही. म्हणून आज आवर्जून आलो. रविभाऊ आणि त्यांची टीम खूप चांगलं काम या संपूर्ण सातपूर विभागात करत असतात. लोकांना मदत किंवा कोणाचा ॲक्सिडेंट, आजारपण, त्याच्यानंतर वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात प्रबोधन असेल तर ते खूप चांगल्या पद्धतीने सन्मान युगच्या माध्यमातून ते काम करत असतात. मी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज आपल्या सरपंचच्या कार्यालयामध्ये नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते, प्रदेश सरचिटणीस श्रीयुत नितीन नाना भोसले या ठिकाणी आलेले आहेत. नाना, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
2009मध्ये आपण आमदार म्हणून काम केलेलं आहे. 2024ची विधानसभा निवडणूक येत आहे. या निमित्ताने आपली भूमिका काय राहणार आहे?
खरं तर मागे पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तुम्ही एक माझी इंटरव्ह्यू घेतली होती आणि तेव्हाच आम्ही सांगितलं होतं की 100% राजाभाऊ वाजे हे निवडून येतील, कारण हेमंत गोडसेंनी काही काम केलेलं नव्हतं. त्यांनीच असं नाही तर गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार या ठिकाणी निवडून आले. सिडकोमध्ये म्हणजे आपल्या पश्चिममध्ये असतील, मध्यम असतील, शहरातले 3 आमदार त्यांचे असूनही ह्या शहरामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती तुम्ही बघाल. एकही नवीन उद्योगधंदा, कारखाना आलेला नाही. IT park, 41 engineering college आहेत. एका कॉलेजमधून 500 लोक पकडली तर 5 चोक 20, 20,000 इंजिनियर्स दरवर्षी बाहेर पडतात. त्यांच्या जॉबचं काय? सगळ्यांना मुंबई, पुन्हा इकडे तिकडे जायला लागतं.
सध्या म्हातारी माणसं घरामध्ये आहेत, आई वडील, आणि मुलं मुली हे बेंगलोर, पुणे, चाकण येथे गेलेले आहेत. काय परिस्थिती याविषयी?
हीच परिस्थिती सांगतो ना की यांनी जे काम करायला पाहिजे होतं, खरं तर केंद्रात यांची सत्ता होती, राज्यात यांची सत्ता होती. जर पवारसाहेब पुण्यामध्ये एवढे मोठे हिंजवडीसाठी IT park करू शकतात, तसं यांनी काय केलं, दत्तक घेतलं नाशिकला. स्वतःहून तुम्ही घोषणा केली मी नाशिकला दत्तक घेतोय. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय दिलं हो तुम्ही नाशिकला? एक इंडस्ट्री आली का मोठी ऑटोमोबाईल इंजिनियर? एखादा IT park आला का? IT park आले असते, मोठ्या कारखाने आले असते, रोजगार निर्मिती आली असती, विद्यार्थ्यांना मुलांना जॉब मिळाले असते, पैसा आला असता, कन्स्ट्रक्शन वाढलं असतं, घरं वाढली असती, सगळ्या बिझनेसला सगळ्यांना फायदा आला असता. शेतकरी मरतोय. मोदींचं पहिलं भाषण 2014चं ऐका की निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मी आलो की शेतकऱ्यांना हमी भाव देणार, स्वामीनाथन समितीची आम्ही मंजुरी देणार. आजपर्यंत दिलेलं नाही. आज तुम्ही बघितलं कांद्यामुळं आज रडले, कांद्यामुळे हा भारतीय जनता पक्ष पूर्ण बेलच्या बेल गेला. आज शेतकरी जर जगला, शेतकऱ्याच्या हातात दोन पैसे आले तर मार्केटमध्ये पैसा आले. हे चक्र आहे, हे चक्र त्यांनी थांबवून टाकलं.
सातपूर आणि अंबडमध्ये नवीन उद्योग यावेत म्हणजे आपण महिंद्रा किंवा बॉश ह्या मोजक्या 2-3 कारखान्यावर सगळे आपली यंत्रणा चालू आहे, परंतु अशी तुमची काय कल्पना आहे की नवीन उद्योग येऊ शकेल, मोठा उद्योग येऊ शकेल?
मी या संदर्भात जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तेव्हा शरद पवार साहेबांना मी दोन अटींवर या पक्षात मी गेलो. एक की नाशिकला आम्हाला इंडस्ट्री पाहिजे, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग मोठे कारखाने आम्हाला द्या, तुमच्या कल्पनेतून तुमच्या रिलेशनमधून द्या. आणि दुसरं नाशिकला आम्हाला IT hub करून द्या. आणि त्यांनी ह्या दोन्ही मुद्द्यांवरती अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेऊन त्यांच्या लेवलला प्रमुख व्यक्तींशी बोलणं ऑलरेडी सुरू केलेलं आहे. आम्ही जागा पण शोधतो IT हबसाठी, जवळपास 1000 एकर जागा मला त्यांनी बघायला सांगितलेली आहे. इंडस्ट्रीच्या मोठ्या मोठ्या लोकांशी ते बोलतायत की इथे करा. इथे काय झालंय की जागा मिळत नाही, काही युनियनचे प्रॉब्लेम्स, त्यातलं सरकार आहे काही फॅसिलिटी द्यायला तयार नाही, त्यामुळे लोक चालले गुजरातकडे, लोक चालले तिकडे हरियाणामध्ये. तुम्ही त्यांना द्या ना. तुम्हाला जर महाराष्ट्र समृद्ध करायचं असेल तर दोन पावलं तुम्ही वीज स्वस्त द्या, त्यांना जमीन स्वस्त द्या, एवढ्याले त्यांचे जे कागदपत्र ते कमी करा, त्यांना वन विंडोमध्ये त्यांना सगळ्या परमिशन आल्या पाहिजे, फायनान्स उभा करून दिला पाहिजे, पाहिजे ती मदत त्यांच्या मागे ज्या कोण येणार नाही इथे, ते आले की रोजगार येतील. पण हे काही करत नाही. फोडाफोडीचं राजकारण मागचे तर 5 वर्ष लाज वाटते. हा पक्ष फोड, ते घर फोड, तो पक्ष फोड, याच्यामध्ये पूर्ण यांचं गेलं. त्यांना असं वाटलं इतके मुजोर होते की आम्ही करू आणि जनता स्वीकारेल. जनतेने यांना धडा शिकवलेला आहे.
2011-12मध्ये तुम्ही आमदार असताना MIDCच्या अधिकाऱ्यांशी सातत्याने तुम्ही संपर्क साधून नवीन उद्योग येण्यासाठी प्रयत्न करत होता, त्याचं पुढं काय झालं?
मी सांगतो ना की सातपूर बस स्थानक घ्या, मी 2014ला त्याचं भूमिपूजन केलं, 1.5 कोटी रुपये माझे दिले.
त्याचं बांधकाम आणि त्याचं पूर्णत्व कधी झालं? मागच्या वर्षी 2023.
2023ला.
9 वर्ष लागतात तुम्हाला. आम्ही ज्या लोकांशी भेटीगाठी केल्या होत्या की बुवा आमच्याकडे या, आम्ही मदत करू, जे काय लागेल. अंबडमध्ये आपली 16 एकर जागा होती, त्या ठिकाणी IT park येण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. नंतर यांनी काय केलं, आम्ही गेल्यानंतर त्याचे छोटे छोटे गाळे बांधले आणि विकून टाकले. तुम्ही एक तर तुमच्याकडे जागा नाही, जी जागा आहे मोठ्या उद्योगधंद्यांना द्यायची. त्याच्यानंतर माझी सातत्याने मागणी होती की ज्या इंडस्ट्रीज बंद पडलेल्या आहेत आणि मालक काय करतोय, छोटंसं युनिट चालू ठेवतोय. म्हणजे समजा 10 एकर जागा असेल तर अर्ध्या एकरमध्ये, 1 एकरमध्ये एक छोटा प्लांट चालवायचा आणि 9 एकर जागा तुम्ही कब्जा करून बसायचे. आज त्याचे करोडो रुपये जागेचे झाले. त्यांना त्या इंडस्ट्री चालवण्यात इंटरेस्ट नाही, आता ती जागा विकून पैसे खाण्यात इंटरेस्ट. अशावरती गव्हर्नमेंटने त्याच्यावरती रोख लावला पाहिजे, काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे, त्यांच्यावरती नोटिसा गेल्या पाहिजे की तुम्ही इथं तुम्हाला एवढी जागा दिली, इथं तुम्ही व्यवहार का बिझनेस म्हणजे कारखाने उभारा, नाहीतर आम्हाला तुमच्यावरती ॲक्शन घ्यायला लागेल. त्यावेळी आपण शेतकऱ्यांच्या जागा बाजार अत्यंत कमी पैशात घेतल्या, सरकारने ॲक्वायर केल्या सिडको सातपूर अंबडमधल्या गाड्या आणि त्या इंडस्ट्रीला दिल्या. आपलं त्याच्यामागे ध्येय काय होतं, त्याला चुना लागला ना. आता कोणता कारखाना फुल फ्लेज चालतो? जर महिंद्रा आणि बॉश असे 2-3 हातावर जर सोडले, जे लोक प्रामाणिक त्यांच्यावरती आपण जगतोय ते सोडले तर बाकीचे फक्त जागांच्या किमती ज्या वाढल्यात कारखान्यांच्या त्याच्या याच्यावरती मजा करतात.
आता तुम्ही लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मला माहिती आहे पुणे, चाकण या भागात खूप दौरे केले. तेथील औद्योगिक वसाहत आणि आपली सातपूर अंबडची औद्योगिक वसाहत काय फरक जाणवला?
फार अवकळा आहे नाशिक MIDCमध्ये. आता मी परवा 15 दिवसापूर्वी म्हणजे ह्या इलेक्शनच्या अगोदर निवेक क्लबला मीटिंग झाली होती, सगळे उद्योजक होते, मला पण बोलवलं होतं. मी त्यांना विचारलं की तुम्ही मी जेव्हा होतो एकाही कोणत्याही कारखान्यावरती आपण युनियन लावली नाही, कोणताही कारखाना बंद होईल म्हणून त्यांना त्रास दिला नाही, नोटिसा दिल्या नाही, कामगारांना पण शोषण होत होतं VIP सारख्या कारखान्यांना, त्यांचा लढा दिला, त्या मालकाला आपण मंत्रालयात यायला लावलं की ते जे 56 वर्षी लोकांना रिटायर करत होते त्यांच्या विरुद्ध आपण लढलो. म्हणजे आपण कामगारांसाठी पण लढलो आणि नवीन बिझनेस यावे आणि मालकांना पण मदत व्हावी याच्यासाठी पण प्रयत्न करतो. शेवटी हे दोघंही कारखाना असेल किंवा कामगार असेल, मालक असेल कामगार असेल, ही रथाची दोन चाकं आहेत. हे दोघं एकत्र चालले तर तुमचा बिझनेस वाढणार आहे.
शरद पवार साहेब यांनी जर नाशिकच्या विकासासाठी, त्यातही औद्योगिक विकासासाठी प्रयत्न केले तर काही बदल घडू शकेल का?
100% त्या मुद्द्यावरतीच मी या पक्षात प्रवेश केला. मी स्वतःसाठी काही मागितलेलं नाही. तुम्ही ज्या दिवशी माझा प्रवेश झाला त्या दिवशी पण माझी तुम्ही वर्तमानपत्रातली सगळी मुलाखतही बघा आणि TV चॅनललाही मी त्या भाषणात सांगितलं, साहेब या दोन गोष्टी आम्हाला पाहिजे ना, आम्हाला मायबापच नाही हो. हे नाशिक फक्त नाशिककरांच्याच जीवावरती मोठं होतंय.
आता मला एक सांगा, या सगळ्या पार्श्वभूमीवर 2024ची विधानसभेची निवडणूक येत्या 3 महिन्यात होत आहे, आपली भूमिका काय राहणार आहे?
आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आता महाविकास आघाडी म्हणून आमचा पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव साहेबांचा शिवसेना पक्ष, काँग्रेस पक्ष आदरणीय राहुल गांधींचा, त्याच्यानंतर कम्युनिस्ट आमच्याबरोबर आहेत, आप आमच्याबरोबर आहे, हे सगळे आम्ही एकत्र येऊन ह्या निवडणुकाला समोर जाणार आहे. त्याच्याप्रमाणे ज्यांना ज्यांना पक्ष तिकीट देईल, जे युतीत आम्ही सगळे आहोत, ज्या पक्षाला जागा मिळेल त्याचं आम्ही सगळे प्रामाणिकपणे काम करणार. कारण आम्ही तर वैतागलेलोच आहे, जनता प्रचंड ह्या भारतीय जनता पक्षावरती वैतागलेली आहे. बघा, लाटेवरती निवडून आणलेले लोक आणि आमच्यासारखे तळागाळातले कार्यकर्ते जे लोकांना भेटत होते, काम करत होते, पळत होते, आंदोलन करत होते, शाळेच्या विद्यार्थ्यांना फीवरून काढून टाकलं तरी आमरण उपोषणाला बसून त्या विद्यार्थ्यांना मी शाळेत घ्यायला लावलं. माझ्या एवढा ॲक्टिव्ह, कारण मी गरीब कुटुंबातून आलेला मुलगा होतो, मला ह्या सगळ्याची जाणीव होती. कुठेही कारखान्यात आग लागली, कुठेही भानगड झाली, काही झालं तरी आम्ही तिथे स्वतः हजर असायचो. आज काय दिसतंय आपल्याला? लाटेतून आलेले फक्त होर्डिंग लावतात, चमकोगिरी करतात, काही नाशिकसाठी केलं नाही. त्यामुळं 100% मला असं वाटतं आता लाटेचा प्रभाव राहिलेला नाही, देशाने दाखवून दिलेलं आहे. तुम्ही बघा ना, 169 जागा 2000 मतांच्या फरकाने निवडून आलेले भारतीय जनता पक्ष. तुम्ही कुबड्या घेतल्यात नितीश कुमारांच्या आणि चंद्राबाबू नायडूच्या, म्हणून तुमचा सरकार आहे.
चंद्राबाबू
आणि त्या लोकांचा इतिहास बघा, तुम्ही नुसतं हिंदुत्व हिंदुत्व म्हणायचं, अहो काय हिंदुत्व, हिंदू खतरे में, मला कळालंच नाही. 2004 ते 2014 या देशाचे पंतप्रधान शीख समुदायाचे होते, मनमोहन सिंग.
बरोबर,
त्यावेळी राष्ट्रपती मुस्लिम समाजाचे होते.
मुस्लिम समाजाचे होते, मुस्लिम समाज, बरोबर
कोण होते? बरोबर. आता हे दोघं सत्तेत असताना ह्या देशातला हिंदू खतरेत नव्हता, बरोबर.
बरोबर.
आणि गेले 14 ते 24 ह्या देशाचा पंतप्रधान हिंदू, या देशाचा राष्ट्रपती हिंदू, त्याच्यानंतर सगळे मंत्री हिंदू, तरीही ह्या देशातले नागरिक याच्यात कसे काय, संकटात कसे काय, खतरे में का? खतऱ्यामध्ये कोणीच नाहीये. आमचे पण असंख्य मित्र आहेत मुस्लिम, कोण ते ना खतऱ्यात आहे ना आम्ही खतऱ्यात आहे. खतऱ्यामध्ये भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणून लोकांना हे धर्म, जात, मंदिर, मस्जिद अशा मुद्द्यांवरती लढवतंय, पण ते सक्सेस झालं नाही. जिथे जिथे यांनी मंदिर मस्जिद राजकारण केलं, जिथे जिथे प्रभू रामचंद्र जे अयोध्येतून निघून गेले ना खालपर्यंत लंकेला, त्या जिथून जिथून गेले त्या प्रत्येक ठिकाणचं शीट हे भारतीय जनता पक्ष हारलंय. अयोध्येत हारलंय, नाशिकमध्ये हारलंय, तिकडे वरती खालची याच्या, तुम्ही ते बघा.
हे सक्सेस होत नाही, हे नको आहे आम्हाला. धर्म आम्ही पण मानतो, आम्ही पण हिंदू आहे, पण आमचा धर्म आमच्या घरात आहे. बाहेर बाहेर आम्हाला विकास पाहिजे, ह्या देशाचा विकास पाहिजे, ह्या महाराष्ट्राचा विकास पाहिजे, रोजंदारी पाहिजे, बेरोजगारी गेली पाहिजे, विकास झाला पाहिजे आणि एकोपा राहिला पाहिजे, धार्मिक द्वेष नको. आणि म्हणून याचा फटका त्यांना ह्या निवडणुकीत बसलेला तुम्ही बघा, विश्लेषण करा.
ओके. आणि आता शेवटचा प्रश्न, विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून तुम्ही इच्छुक राहणार का?
हे बघा, इच्छुक तर आहे. मी 3 वेळा निवडणूक लढलो. काही फॅमिलीमध्ये खूप म्हणजे मागच्या 2014ला मी निवडणूक हरलो, एकच महिन्याने आई हार्ट अटॅकने अचानक गेली, चालती बोलती गेली. त्या धक्क्यातून आम्ही सावरतो नाही, 6 महिन्यातच वडिलांना पॅरालिसिस झालं. त्यानंतर त्यांच्यामध्ये 1-1.5 वर्ष गेलं. आमच्या लहान भावाचं बेबी 3 महिन्याचं, ते आपण 9 महिने व्हेंटिलेटरवर आमचं बाळ होतं. आणि ते झाल्यानंतर आमच्या काकींना कॅन्सर झाला, सुरेखाताईंना, चालती बोलते वय आणि त्याच्यामुळे जो गॅप पडला.
सुरेखाताईंना.
परंतु मी इच्छुक आहे, इलेक्शन आम्ही लढणार, मी पण इच्छुक आहे, माझ्या अजून पक्षातले इतर लोक पण इच्छुक आहे. आता युतीमध्ये आमच्या विकास आघाडीमध्ये कोणता मतदार कोणाला सुटतो याच्यावरती सगळं आहे. जर पक्षांनी संधी दिली, लढायला सांगितलं तर आम्ही लढणार.
ओके. आपण या ठिकाणी आलात आणि मनमोकळी बातचीत केली त्याबद्दल सन्मानतर्फे आपलं मनापासून. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार श्रीयुत नितीन नाना भोसले आणि नाशिक जिल्ह्यातील ख्यातनाम क्रीडा शिक्षक राजाभाऊ निंबाळते या ठिकाणी आलेले आहेत. मी सन्मानचे कार्यकारी संपादक श्रीयुत योगेश घुगे यांना विनंती करतो की त्यांनी नानांना आपला सन्मानचा अंक भेट द्यावा.
धन्यवाद.
आपण या ठिकाणी आलात आणि मनमोकळी बातचीत केली त्याबद्दल मनापासून आभारी आहे. Thank you.
धन्यवाद.
Sanmaan news 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.